सभा मतदारसंघामध्ये गेली किती वर्ष झालं हे तुम्ही सगळे बघत आहात. ॲक्च्युली आपल्या तालुक्याचा खेळ खंडोबा झालेला आहे. त्याचं कारण सांगतो तुम्हाला. आमदार तोच आणि कॉन्ट्रॅक्टर बी त्यांचा तोच. ॲक्च्युली रोडची अवस्था बघा, माझ्या शिवणखेडचाच रस्ता एक वर्ष झालं बनला नाही आहे, आता ते उकरून निघतो. हे रियालिटी आहे का? आमदारही त्याच जातीचा आणि त्यांचा कॉन्ट्रॅक्टर जो रोड बनवणार आहे तोही त्याच जातीचा. मग गेले कुठं ओबीसी, अल्पसंख्याक, SC, ST काही आहे का नाही? आज चाकूर आणि अहमदपूर मतदारसंघामध्ये जवळपास 70% हा समाज आहे, मोर दॅन 70% हा समाज आहे आणि तो समाज जवळपास 30% आहे. मग आम्ही सगळ्या बहुजनांनी आवाज का उठू नये? प्रत्येक ह्या ठिकाणी जे कार्यकर्ते आहेत त्यांनी आपापल्या पक्षातून तिकीट मागितलेलं आहे. जर त्यांच्या पक्षातून तिकीट मिळालं त्यांना वेल अँड गुड, नाही मिळालं एक आम्ही ऑलरेडी ठरवलं आहे. आणि तीही दसऱ्या दिवशीच तुम्हाला आम्हाला बोलून सांगायचं की आमचा उमेदवार कोण आहे. आम्ही 2 दिवस मागणी करणार नाही आणि पुढेही करणार नाही, कारण मी आहे कॉर्डिनेटर. आणि काकानं म्हणल्यापेक्षा कुणी जर इथं नाटकं केला, कुणी असो म्हणतो, माजी आमदार असतील, दादा असतील, कोळगावे असतील, मग हे कोण असतील, ते कोण असतील, डॉक्टर असतील, कोणी असेल. काका तर म्हणलं त्यांनी किती हजार त्यांची, हे मी म्हणतो मी एकटाच कापी आहे या लोकांना, घराच्या बाहेरच निघू देणार नाही. यावेळेस चाकूर आणि अहमदपूर मतदारसंघामध्ये ह्या विधानसभेचा सर्व पक्षीय आणि अल्पसंख्याक मायनॉरिटी SC OBC चा आमदार होणे म्हणजे होणे आहे. ही काळ्या दगडावरली पांढरी रेघ आहे. आणि असं जर नाही झालं ह्यांचा सगळ्यात सत्यानाश आहे. हे कधीच उठू शकणार नाही. ते आमचं आम्ही करून खाऊ कुठेही, हे कधीही उठणार नाही. त्यामुळं आपण अशी बातमी बनवा, अख्ख्या त्या देवेंद्रकडे गेली पाहिजे, इकडे शरद पवारकडे गेली पाहिजे, आणखी कुणाकुणाकडे गेली पाहिजे, अशी बातमी बनवा तुम्ही. खरं सांगतो तुम्हाला मी. आणि ह्या एल्गार जो आहे जवळपास 3 महिन्यापासून चालू आहे. आणि ह्या एल्गार चालू केला NR पाटलांनी, भिंगोलीनी, आणि त्याच्यानंतर मी जोडलो त्यांना. म्हटलं बघू कोण काय करतंय. सगळ्याची वज्रमुठ तर बांधावं लागेल ना, एखाद्याला तर बोलावं लागेल. हां, बोलल्याशिवाय जमणार नाही, कारण कसं आहे सगळे मोठे मोठे खणखण नेते आहेत. मी त्यांच्यापेक्षा खूप लहान आहे, पण मी म्हणलं मी बोलणार, मी ट्रान्सपरंट राहणार आणि तुम्हाला ऐकायचं आहे, सगळ्याला ऐकावं लागेल सांगितलं. आणि सगळ्यांनी मान्य केले, सगळ्यांनी मान्य केले ना? हां, मी आणखी ओढून घेतो तुमच्या पुढं. आपण आल्याबद्दल धन्यवाद.